त्रिरत्न बौद्ध विहारात मोफत बॉडी चेकअप शिबिर कार्यक्रमाचे आयोजन. माना येथे त्रिरत्न बौद्ध विहारात Republican Party of India Ambedkar पक्षाच्या वतीने सचिन धनराज कोकणे यांच्या वाढदिवसानिमित्त आगाऊ खर्च न करता रुग्णांकरिता फ्री बॉडी चेकअप शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माना पोलीस स्टेशनचे ठाणेदार सूरज सुरोशे व सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश महाजन हे होते. शिबिराचे मार्गदर्शक म्हणून प्रवीण तेलगोटे, सीमाताई तेलगोटे, देवलाल सदाशिव, सीमाताई सरदार व आनंदरावजी कोकणे हे लाभले. कार्यक्रमात संजय सोनवणे व देवलाल सदाशिव, प्रवीण तेलगोटे, सीमाताई तेलगोटे यांच्या हस्ते रुग्णांची तपासणी करून मशीनद्वारे रुग्णांची तपासणी करून आरोग्य व उपचार करून यावर मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमात शेकडो रुग्णांनी सहभाग घेऊन कार्यक्रमाचा लाभ घेतला. कार्यक्रम यशस्वीतेकरता Republican Party of India Ambedkar पक्षाचे सर्व कार्यकर्ते हे लाभले.
त्याच्यामुळे व्यायाम न करणं हा गुन्हा आहे आणि प्रत्येकाची एक स्वभाव असते की मला वेळ नाही. विशेषतः पोलीस खात्यामध्ये किंवा ज्याची ड्युटी धकाधकीची आहे, तर त्याच्यामध्ये असं होतं की प्रत्येकजण सबब देते की मला वेळ नाही आहे म्हणून. पण असं नसतं, वेळ कोणालाच मिळत नसतो, वेळ काढावा लागत असतो आणि तो निघतो. आपण जर आपल्या शरीराला जर एक तास जर देऊ शकत नाही, तर याचा अर्थ आपण जे मोठे मोठे लोक आहेत, मोदी साहेब असतील, विराट कोहली असेल, शाहरुख खान असेल, सलमान खान असतील किंवा कुठला पण एखादा मोठा तुम्ही नेता घ्या, की जे शरीरासाठी वेळ देतात आणि काम पण आपल्यापेक्षा हजारो पट जास्त करतात, तर ते कधीच असं सांगत नाहीत की आम्हाला वेळ नाही म्हणून. उलट तुमची जी फॅमिलीची डिपेंडन्सी आहे, तुमची कार्यक्षमता आहे, तुमचा जो कामाचा जो सगळा हे आहे, तर शरीर राहील चांगलं तर तुम्ही काम करू शकणार. जर तुमच्याकडे जर शरीरच नाही आहे तर तुम्ही कुठल्याही प्रकारचं काम करू शकणार नाही आहे. आणि शरीराचं स्वास्थ्य आणि मनाचं स्वास्थ्य जे आहे हे एकमेकाला खूप निगडीत असं आहे. तुमचं शरीर स्वस्थ आहे तर म्हणतात की healthy body is healthy mind. जर तुमचं शरीर स्वस्थ आहे तर तुमचं माइंड पण स्वस्थ आहे. ज्या कामामध्ये तुम्हाला ॲसिडचा त्रास आहे, तुम्ही कुठलंच काम नाही करू शकणार. सारखं सारखं तुमच्या डोक्यामध्ये तेच फिरत राहणार की मला आजार आहे किंवा हे आहे म्हणून. तर हा जो उपक्रम आहे वेलनेस सेंटरचा, तर यामध्ये गावखेड्यामध्ये जाऊन काय झालं होतं की सुरुवातीला असं वाटायचं की बाबा एक्झरसाईज करणं, व्यायाम करणं हे फक्त श्रीमंतासाठीच आहे किंवा शहरी भागातच आहे, ग्रामीण भागामध्ये त्याची काही गरज नाही आहे. पण आजाराला हे माहीत नाही आहे की कोण माणूस श्रीमंत आहे की कोण माणूस गरीब आहे. पण बघतो की आजार जो आहे हा कोणाच्या शरीरात कधी पण कसा एंट्री करतो, तो श्रीमंत गरिबी कधीच बघत नाही. असं होत नाही की पर्टिक्युलर आजार हा फक्त गरिबाला होतो आणि पर्टिक्युलर आजार हा फक्त श्रीमंताला होतो, किंवा हा आजार फक्त शहरी भागासाठी आणि हा आजार असा ग्रामीण भागासाठी आहे. आजार असा कधी भेदभाव करत नाही आहे. त्यामुळं आपल्याला जे आहे वजन कमी असेल तर ते एका प्रॉपर लेवलला आणावं लागेल, जास्त असेल ते कमी करावं लागेल. कारण सगळ्यांचं असं एक मत झालेलं आहे आता की बाबा शरीराची व्याधी जी आहे ही कम्प्लिटली तुमच्या वजनावरच डिपेंड आहे. तुमचा जर BMI proper आहे, तुमचं वजन जर प्रॉपर आहे, तर तुमचे बरेचसे आजार जे आहेत तर ते दूर जातील.
आणि जेवढं तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करसाल, मग ते वजन कमी होण्यात असो का वजन वाढण्यात असो, तर तेवढा तो त्रास आपल्याला होणार. तुमच्या मी काही व्हिडिओ पण बघितले, एक आजीबाई तर 70 वर्षाची आहे. तर 70 वर्ष म्हणजे ती खूप जास्त वय आहे. म्हणजे या वयात म्हणजे अर्धे लोक तर बेडवर रेस्ट असतात, हिंडू फिरू पण शकत नाही. पण त्या आजीबाई खूप चांगल्या पद्धतीने हे करत आहे. चांगला उपक्रम आहे आणि ऑनलाईन पण लोक जास्तीत जास्त याच्यामध्ये जुडल्या गेले बघितले मी आता. तर आपण पण त्याचा हिस्सा झालो पाहिजे आणि या सगळ्या गोष्टीमध्ये आपण पण इन्व्हॉल्व होऊन आपल्या दुसऱ्यासाठी नाही तर फक्त शरीरासाठी आपण जे आहे तर तो वेळ दिला पाहिजे, एवढंच मला सांगणार.
खूप खूप माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.